आता संस्था चालकावर बी वेळ आली, शाळेला कुलूप लावायची, शेतकऱ्याला राजा म्हणायचं, सगळ्यात दळिंद्री भिकार.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
तुम्ही आता असंच समजू नका, कोर्टच सगळं यांचं ऐकतंय, हे सगळं कोर्टाचं ऐकताय, हे सगळं जाणून बुजून चाललेलं आहे. त्यांना राम मंदिराचं पडलंय, तुमच्या पोटाचं पडलेलं नाही. म्हणून आमचा विरोध आहे. मी भाजपचाच आहे तरी सुद्धा सांगतो, हे कुठे, कारण बुद्धिवंत माणसं आहेत. हे समोर बसलेल्या भगिनी आहेत, 18-18 वर्ष बिनपगारी नोकरी केल्या, 18-18 20-20 वर्ष हात वर करा कुणी कुणी केले, त्यांना अजून पैसे नाही. पण आमची भगिनी गावातल्या भगिनीला काय न करता 1,500 लाडकी बहीण, कारण तिला मताचं काही कळत नाही, पैसा आले सोडून मत दिली. हिला 70,000 जर पगार दिला तर ही विचार करून मत देणार. म्हणून तुम्हाला असंच कुजवण्याचं काम ह्या लाडक्या बहिणी सुद्धा इकडे नाही, ह्या सावध राहील, ह्यांना सुद्धा पगार आला पाहिजे. आणि म्हणून याच्या विरुद्ध एल्गार केला. आता पवार सर, आता वेळ आलेली आहे. पहिला आम्ही काय करायचो, संस्थापक शिपाई कमी केले, लॅब अटेंडंट कमी केला, आम्ही नटायला लागलो, लय आगाऊ होतो शिपाई, बरं झालं. शिक्षक तर उड्या मारायला लागले. पुन्हा अतिरिक्त शिक्षकांची 400-400 लोकांची यादी यायला लागली. हेडमास्तर नटायला लागलं, बरं झालं, ते आगाऊ होतं घालवा. पुन्हा हेडमास्टरच आता 100च्या आत आल्यावर रिटायर व्हायला, हेडमास्टरला आता या ठिकाणी हाकलून द्यायची पाळी आहे. संस्थाचालक नटायला लागले, आगाऊ होतं हेडमास्टर ऐकत नव्हतं, बरं झालं एक्सेस झालं. आता संस्था चालकावर बी वेळ आली, शाळेला कुलूप लावायची. ग्रामीण भागातल्या अडाणी जर असली तर रोज ती लोक आमच्या शाळेवर येत आहेत, सर इंग्रजीला मास्तर नाही, तुमची शाळा काही उपयोगाची नाही, आम्ही पैसे भरून शेजारच्या शाळेत जाऊ. संस्था चालकाचा अधिकार काढला काढला बरंच झालं, पण तुम्ही पोर्टलला भरती तरी दरवर्षी करा, वर्षातून दोनदा करा. आणि ती माणसं नेमताना या विभागातली, पुणे विभागातल्या 3 जिल्ह्यातली नेमा, ते नेमतायत गडचिरोली, ते नेमतायत चंद्रपूरची, ती लोक येतात, इंटरव्ह्यू देतात, चवना घेतात आणि जातात, येतच नाही. तुमच्या लक्षात स्लो पॉइझन, मी 2014ला भाषणामध्ये सांगायचो, Maharashtra शासन नव्हे देश पातळीवरचं शासन स्लो पॉइझन देते. स्लो पॉइझन, एकाला मारलं तर दुसरा नटतो, तिसऱ्याला मारल्यावर चौथा नटतो, नटत नटत एक दिवशी सगळेच मारतायत. हे कुणाला कळलं नाही, हे ओळखलं पाहिजे तुम्ही. आणि म्हणून संस्था चालक असू द्या, शिपाई असू द्या, एज्युकेशन मध्ये काम करणारे असू द्या, नव्हे माझे पोलीस बांधव असू द्या, पुढल्या वर्षी तुम्हाला सुद्धा रनिंग करायला लावणार आहे.
पोलीस भावाला पळून दाखव, डिहरीला आली त्यावेळेला नव्हती, आता तुला कॅन्सर. हे होणार आहे. सगळ्यांनी पोलीस भावांनी सुद्धा आमच्यासमोर बरोबर आलं पाहिजे. कारण फसवायचं की शेतकऱ्याला राजा म्हणायचं, सगळ्यात दळिंद्री भिकार, त्याला राजा म्हणायचं, खुलवायचं, नटवायचं, ते आपोआप मरायला लागले पावसाळ्यात, उन्हाळ्यात त्याच्या अधोगती चालू आहे. तसं मास्तरचंही तसंच आहे. सगळ्या जगातला गरीब प्राणी पांढरे पेशा असणारा मास्तर, सशासारखा जीव आहे मास्तरचा. दगड जर उगारला तर पुन्हा शाळेकडे मास्तर महिनाभर येत नाही. एवढ्या गरीब प्राण्याला सुद्धा ह्या परीक्षा द्यायला लावत आहे. आणि म्हणून बंधूंनो, तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं, एक ताकदीनं या Maharashtra शासनाला आणि देश पातळीवरच्या शासनाला, अहो पूर्वीच्या सरकारनं वाड्या वस्तीवरती शाळा काढल्या, 10 मुलं असली तरी शाळा, 2 मुलं असली तरी शाळा, कारण बाबासाहेबांचा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी घटनेच्या नियमाचं पालन केलं जायचं. आज या ठिकाणी ग्रामीणच्या जवळजवळ सगळ्या शाळा बंद झालेल्या आहेत आणि शहरातल्या सुद्धा शाळा बंद झाल्या. किती कायदे काढायचे? त्यांनी सांगितलं मुलं बोगस असतात, म्हणून त्यांनी सांगितलं ऑनलाईनला त्या आधार कार्डावरती करा. आता आधार कार्डावरती भरल्यानंतर आता एक जीआर आलाय, आता एक जीआर आलाय, आधार कार्डाप्रमाणे ती शाळेत हजर आहेत की नाही बघायला कशी येणार, कशी नीट तपासलं की नाही बघायला जिल्हा शिक्षण अधिकारी येणार आहे. जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याला बरोबर वाटलं तर पुढे फॉरवर्ड होणार. पण किती या ठिकाणी अपवित्र दारूच्या धंद्याला सगळ्या मास्तरला वाटायला लागलाय ते सगळं शाळा बंद करावा आणि आपलं जुगार दारूचा अड्डा काढावा, लय त्रास नाही त्याला. हे आता शाळेला लय त्रास आहे आणि म्हणून असे कायदे काढायचे आणि शाळा बंद करायची. म्हणून आमच्या मागण्या आहेत, टीईटी रद्द करा, 15 मार्चचा जीआर रद्द करा, त्या ठिकाणी तो सेवक संच पूर्वीप्रमाणे करा, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी टप्प्यावरती आमचे बंधू लागले आहेत, 2000 ला लागलेले आहेत आणि 2000 ला लागलेले असताना सुद्धा त्यांना पेन्शन नाही.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.